श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर पवित्र असा मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो आता सध्या सुरू आहे. मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिन्या इतकाच पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. संतती, संपत्ती आणि सन्मती मिळावी यासाठी सर्व महिला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत करत असतात. आपल्या घरामध्ये वैभव यावं, ऐश्वर यावं यासाठी हे मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवारचं व्रत जे आहे तर ते केलं जातं. हा संपूर्ण महिना जो आहे तर तो मार्गशीर्ष महिना जो असतो तर तो माता लक्ष्मीला आणि भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित केला जातो. या महिन्यामध्ये त्यांची विशेष अशी सेवा केली जाते. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मीचं व्रत केलं जातं आणि असा हा पवित्र महिना जो आहे तर तो आता सध्या सुरू आहे. आणि उद्या 11 डिसेंबरला या मार्गशीर्ष महिन्यामधील तिसरा गुरुवार असणार आहे. या दिवशी आपण व्रत नाही केलं तरीही चालेल, उपवास नाही केला तरीही चालेल, फक्त एक चिमूटभर कुंकाचा अतिशय प्रभावी उपाय आपण या दिवशी करायचा आहे. या ठिकाणी आपल्याला चिमूटभर कुंकू जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. यामुळं आपलं सर्व दुःख, संकट, अडचणी नष्ट होतील. सात पिढ्यांची गरिबी, दरिद्रता नष्ट होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय उद्या गुरुवारी आपल्याला आवर्जून करायचा आहे. तर हा उपाय का करायचा बघा, आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी यावी, आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी. आपण जे पण कष्ट करतो, मेहनत करतो, त्या कष्टाला, मेहनतीला आपल्या नशिबाची साथ मिळावी यासाठी आजचा जो हा उपाय आहे तर तो आपण या गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. आता आपण एखादी आपली इच्छा असेल आणि ती पूर्ण करण्यासाठी भरपूर कष्ट करतो, मेहनत करतो, तरी पण आपली ती इच्छा जी आहे तर ती काही केल्यानं पूर्ण होत नाही. तर अशा वेळी ही जर सेवा केली आपण तर ती आपली इच्छा ही जी आहे तर ती पूर्ण होत असते. आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं, प्रत्येक अडचणीतून बाहेर पडण्यासाठी मार्ग मिळत असतो. आणि ही जी सेवा आहे तर ती सर्व माता लक्ष्मीची बघा सर्वात उच्च कोटीची सेवा मानली जाते आणि ते म्हणजे कुंकुमार्चन. आता कुंकू तत्वात सर्व शक्ती आकर्षित करण्याची, जागृत करण्याची जी क्षमता असते तर ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. आणि त्यामुळे आपण देवीला कुंकुमार्चन जर केलं तर ती जागृत होते असं म्हणतात. आणि म्हणूनच आपण या मार्गशीर्ष महिन्यामधील तिसऱ्या गुरुवारी आपल्याला कुंकुमार्चन जे आहे तर ते करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हे कुंकुमार्चन आपण कसं करायचं, कधी करायचं. तर बघा, हे कुंकुमार्चन जे आहे तर ते उद्या दिवसभरामध्ये बघा तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा करायचं आहे. पण प्रयत्न करा सकाळच्या वेळेमध्ये करण्याचा, कारण की आपण हा मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार आहे. सकाळी आपण आपल्या घरामध्ये लक्ष्मी व्रताची जी पूजा मांडणी आहे तर ती करत असतो. त्यामुळे बघा आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरी ज्या आहेत तर त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतात. आपल्या घरामध्ये बघा साक्षात माता लक्ष्मी या महिन्यामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते आणि म्हणूनच हा जो उपाय आहे तर तो आपण उद्या सकाळी करायचा आहे. तर उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला नित्य देवपूजा करून घ्यायची आहे. गुरुवारचं महालक्ष्मी व्रताची जी पूजा मांडणी आहे तर ती देखील आपल्याला करून घ्यायची आहे आणि देवघरामध्ये धूप दीप अगरबत्ती लावायची आहे आणि नंतरनच हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी बघा आपल्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा आपल्याकडे अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल तर ती घ्यायची आहे. आणि जर अगदीच तुमच्याकडे या दोन्ही मूर्ती नसतील तर अगदीच तुम्ही एक नवीन करकरीत अशी सुपारी घ्यायची आहे. तर ती कुठेही किडलेली नसावी आणि यापूर्वी ती कोणत्या पूजेमध्ये वापरलेली देखील नसावी अशी सुपारी घ्यायची आहे. एक स्वच्छ ताम्हण घ्यायचं आहे. ताम्हणामध्ये तुम्हाला अक्षदा, फुलांच्या पाकळ्या आणि थोडंसं कुंकू टाकायचं आहे. नंतर ना याच्यावरती आपल्याला अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा माता लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र जे आपल्या देवघरामध्ये असतं तर ते ठेवायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला पंचामृतानं अभिषेक करायचा आहे, स्वच्छ पाण्यानं अभिषेक करायचा आहे आणि नंतरनं जी आपण मूर्ती घेतलेली आहे तर ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतरनं एखादं छोटंसं आपल्याला बघा तांब्याचं भांडं घ्यायचं आहे किंवा अगदी स्टीलची वाटी जरी घेतली तरीही चालेल, छोटीशी वाटी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ही जी मूर्ती आहे तर ती ठेवायची आहे. तर बघा देवीचा अभिषेक करत असताना आपल्याला ओम श्री श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप हा जो आहे तर तो करायचा आहे. आणि हे जे पाणी आहे अभिषेक घातलेलं तर ते तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला आपल्याला ओतायचं आहे. आता बघा आपण ज्या वाटीमध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा श्रीयंत्र ठेवलेलं आहे तर त्याच्यावरती आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. ही जी कुंकुमार्चनाची जी सेवा आहे तर ती अतिशय महत्त्वाची आणि माता लक्ष्मीची सर्वात उच्च कोटीची सेवा मानली जाते. तर त्यासाठी आपल्याला एक वाटीभर कुंकू घ्यायचं आहे. आपल्याला यासाठी कुंकू जे आहे तर ते जास्त प्रमाणामध्ये लागणार आहे बघा. तर त्यासाठी आपल्याला एक वाटीभर कुंकू घ्यायचं आहे आणि हे जे कुंकू आहे तर ते देवीच्या पायापासून ते मस्तकापर्यंत आपल्याला अर्पण करायचं आहे. पायापासून सुरुवात करायची आहे आणि वरती आपल्याला याचा शेवट करायचा आहे. तर डाव्या हाताचं मधलं बोट म्हणजेच बोट आणि अंगठा, करंगळीजवळचं जे बोट आहे तर त्या तीन बोटांनी आपल्याला हे जे कुंकुमार्चन आहे तर ते करायचं आहे डाव्या हाताच्या. आणि जर तुम्हाला या न करणं शक्य नसेल तर अगदीच तुम्ही उजव्या हाताच्या पाचही बोटांनी हे कुंकुमार्चन जर केलं तरीही चालेल. तर बघा, कुंकुमार्चन करत असताना आपल्याला एक प्रभावी जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे आणि हे कुंकुमार्चन आपल्याला करायचं आहे. उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे, देवीच्या पायापासून ते डोक्यापर्यंत आपल्याला हे कुंकुमार्चन करायचं आहे, म्हणजे कुंकू अर्पण करायचं आहे. तर बघा, अर्पण करत असताना मी सांगितलेला जो मंत्र आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. आता बघा, कुंकू इतकं अर्पण करायचं आहे आपल्याला की ते देवीच्या मस्तकापर्यंत म्हणजेच डोक्यापर्यंत येईल आणि ती मूर्ती पूर्णपणे झाकली जाईल. अशा पद्धतीनं इतकं आपल्याला कुंकू जे आहे तर ते अर्पण करायचं आहे आणि या मंत्राचा आपल्याला सातत्यानं जप करायचा आहे. यामुळं बघा, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी जी आहे तर ती प्रसन्न होत असते, आपल्या घरामध्ये अखंड वास करत असते. माता लक्ष्मीला तिची जी सेवा आहे तर ती अत्यंत प्रिय आहे. त्यामुळं ही जी कुंकुमार्चनाची जी सेवा आहे तर ती अतिशय प्रभावशाली मानली जाते आणि म्हणून आपल्याला अशा पद्धतीनं हे जे कुंकू आहे तर ते माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. कुंकुमार्चनाची सेवा आपल्याला करायची आहे. यानंतर बघा, संध्याकाळी गोडाधोडाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि आपण या दिवशी संध्याकाळी उपवास सोडायचा आहे. संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर ही जी मूर्ती आहे तर तशीच आपल्याला देवघरासमोर ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करताना आपल्याला याच्यातील मूर्ती जी आहे तर ती काढून घ्यायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये स्वच्छ स्नान घालून आपल्याला अभिषेक करून परत तिची स्थापना करायची आहे. आणि हे जे कुंकू जे आहे तर ते आपल्याला एखाद्या छोट्या डब्बीमध्ये, बघा छोट्या डब्बीमध्ये हे बसणार नाही पण आकारानं जरा मोठी असणारी डब्बी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये हे आपल्याला कुंकू ठेवायचं आहे आणि घरातील सुवासिनी स्त्रीनं हे रोज आपल्या कपाळी लावायचं आहे. त्याचबरोबर घरातील एखादी व्यक्ती महत्त्वाच्या कामासाठी बाहेर चाललेली असेल तर अशा वेळी देखील आपल्याला या कुंकाचा टिळा त्या व्यक्तीच्या कपाळावरती लावायचा आहे. यामुळं बघा, आपली इच्छा जी आहे तर ती पूर्ण होत असते, प्रत्येक कामात आपल्याला यश हे मिळत असतं.